शहीद हे आझम भगतसिंह यांच्या जयंतीला शासकीय सुट्टी जाहीर करण्याची मागणी कोल्हापुरातून जोर धरू लागली आहे. उज्ज्वल कोल्हापूर संघटनेतर्फे मुख्यमंत्री आणि उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन ही मागणी करण्यात आली असून शासनानं दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. शहीद हे आझम भगतसिंह यांच्या जयंतीला शासकीय सुट्टी जाहीर व्हावी या मागणीसाठी उज्ज्वल कोल्हापूर संघटनेतर्फे मुख्यमंत्री आणि उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. संघटनेचे प्रमुख गणेश संजय लाड यांनी सांगितलं की महात्मा गांधी जयंती आणि टिळक पुण्यतिथीला शासकीय सुट्टी असते. देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या क्रांतीवीर भगतसिंह यांनाही तोच मान मिळायला हवा. निवेदनात असं म्हटलं आहे की सुट्टी जाहीर झाल्यास शाळा, महाविद्यालये आणि शासकीय कार्यालयांमध्ये भगतसिंह विचार प्रसाराचे कार्यक्रम घेता येतील. यामुळं नव्या पिढीपर्यंत देशभक्तीची भावना पोहोचेल. गणेश लाड यांनी इशारा दिला की मागणी मान्य न झाल्यास संघटनेला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल. ज्या मातीनं भगतसिंह दिला त्या मातीत आम्हीही जन्मलो आहोत, आम्ही गप्प बसणार नाही, असे भावनिक उद्गार त्यांनी यावेळी काढले. यावेळी उज्ज्वल कोल्हापूर संघटनेचे गणेश लाड, अजित पाटील, यशवंत शेळके, संजय चव्हाण, प्रसाद पवार आदी मान्यवर उपस्थित होते.